माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई-रिक्षा सेवा सुरू झाल्यामुळे शालेय विद्यार्थी, गावातील स्थानिक रहिवाशी, वयोवृद्ध नागरिक तसंच पर्यटक यांना मोठा दिलासा मिळालाय. या सुविधेमुळे प्रवास अधिक सुलभ आणि सोयीस्कर झालाय. परिणामी माथेरानमध्ये पर्यटकांची संख्याही वाढताना दिसतीये. सध्या सुप्रीम कोर्टाच्या प्रायोगिक निर्णयानुसार फक्त वीस ई रिक्षांना परवानगी देण्यात आली आहे. ही संख्या सध्याच्या गरजांनुसार अपुरी पडतीये. स्थानिक रहिवाशी आणि वाढत्या पर्यटक संख्येला सेवा पुरवणं या काही रिक्षांना शक्य होत नाहीये. पण खरी चिंता आहे तर हातरिक्षा चालकांची. ते अजूनही हातात रिक्षा ओढत रस्त्यावर उतरतात. बदलत्या काळात त्यांच्या कामाला मागणी कमी होत चालली असून त्यामुळे उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. आम्हालाही ई-रिक्षा देण्यात याव्यात, आमचंही पुनर्वसन व्हावं अशी त्यांची प्रामाणिक मागणी आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या चालकांनी आता उपोषणाचं अस्त्र उचललंय.
स्टार्ट करतो. मी अंबालाल हरी वाघेला, मी हात रिक्षाचा व्यवसाय करतो. तरी मी पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत मी रिक्षाचा धंदा करतो. तसे आमची ही ई रिक्षा आल्यापासून आम्हाला धंदा काय मिळत नाही. पाचशे सहाशे रुपयात पण बसत नाही. सगळे लोक पस्तीस रुपयामध्ये जातात. आता आमची वेळ अशी आलेली आहे, उपासमाराची वेळ आलेली आहे. तसं आमचं लाईट बिल, पाणी बिल, घराचा व्यवसाय सगळा ठप झालेला आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर आम्हाला ई रिक्षा मिळावी हे सरकारला निवेदन आहे.
सदर रिक्षावाला हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यांनी किती वर्ष रिक्षा ओढते. माणसाने माणसाला ओढू नये हे माझं आत्मविश्वासाने मी सांगतो आणि ही प्रथा मात्र चालू आहे. त्यांच्यासाठी स्पेशल ही रिक्षा परमिट मिळावं लवकर. गरीबातला गरीब माझा विद्यार्थी आहे, ताबडतोब ते का न्याय द्यावा.
माझे नाव आलू महादू पारधी, खाली बोरगावमध्ये राहतो. तिथून दोन ते तीन तास मला वरती यायला लागतो. मी रिक्षाचा व्यवसाय करतोय. त्याच्यामध्ये आता ही रिक्षा चालू झाली, तिथून आमचा धंदा कमी झालाय. तिथून आम्हाला काय मिळकत जास्त भेटत नाही. त्याच्यामुळे आम्हाला ही रिक्षा मिळावी हेच आमची अपेक्षा आहे.
माझा रे मालक रिक्षा ओढत होते, त्यांचं आजारपणानं निधन झालं. माझं खायची पंचायत आहे. आता मला खायला कोण माझं कमवतं नाही आहे. माझ्या मुली आहेत, तर मला प्रशासनानं ही रिक्षा द्यावी, त्याच्यावर मी पोट भरू शकत.
माथेरानमध्ये ई रिक्षा चालू झाल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसाठी व माथेरानच्या स्थानिक रहिवाशांसाठी, येणाऱ्या पर्यटकांचा पुरेपूर फायदा झालेला आहे. परंतु ई रिक्षा चालू झाल्यामुळे हात रिक्षा ओढणारा वर्ग कुठेतरी त्यांच्या उपासमारी आलेली आहे. आज त्यांची प्रशासनिक दखल घेऊन तीन महिने होऊन गेले तरी सुद्धा त्या हात रिक्षा ओढणारा अजूनपर्यंत न्याय मिळत नाही. आज हात रिक्षा ओढणारा पैशासाठी वन वन फिरत आहे. आज त्यांच्या हात रिक्षामध्ये कोण बसत नाही. आज त्यांच्यावर उपासमारी आली. प्रशासन यांच्यावरती दखल घेणार आहे की नाही घेणार आहे? गोरगरिबांना न्याय मिळणार आहे की नाही? या गोष्टीची चिंता त्यांना वारंवार पडत आहे. प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की हात रिक्षा ओढणाऱ्यांचं पुनर्वसन कधी होणार, हीच माझी.
त्यांचा सवाल स्पष्ट आहे, ई रिक्षांची संख्या वाढणार की नाही? उरलेल्या हातरिक्षा परवानाधारकांचं काय? त्यांचंही भवितव्य उजळणार का? आता शासन या मागणीची दखल कशा प्रकारे घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.